पुणे येथे एका माथे फिरू व्यक्तीकडून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली या कृत्याचा निषेध करत व आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर काँग्रेसच्या वतीने पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आले विटंबना रेल्वे स्टेशनच्या बाहेर जो महात्मा गांधींचा पुतळा आहे त्या ठिकाणी त्या मनोरुग्णानी महात्मा गांधींचे विचार संपवण्याकरता कोयत्यांनी पहिल्या पायावर वार केला त्यांचा छातीवर आणि नंतर मान मानर वार करण्याचा प्रयत्न केलेला तर महात्मा गांधींचे विचार नथुराम गोडसेसारख्या अनेक पिल्लावळं जन्म घेतील पण महान महात्मा गांधींचा विचार कधी संपू शकत नाही महात्मा गांधींनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं पंच्याहत्तर वर्ष झालं देशामध्ये जिथं जाईल तिथं महात्मा गांधींचे विचार आणि त्यांचे स्टॅच्यू ऑफ फुटले आहेत त्यामुळं असे किती जरी मनोरुग्ण तयार झाले तर या देशाला महात्मा गांधीचे विचार कोणी संपू शकणार नाही आणि अशा मनोरुग्णावर कडक कारवाई करावून आम्ही या ठिकाणी आमचे सोलापूर शहराच्या सी पी साहेबांना आम्ही काँग्रेस पक्षाच्या निवे व्यतीनं निवेदन दिलं आहे की अशा मनोरुग्णांना नॉन अवेलेबल गुन्हे या ठिकाणी दाखल करावेत जेणेकरून ज्या महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलं या देशासाठी मोठं त्याग केलं स्वतःच्या घराची आहुती दिली अशा लोकांच्या वारंवार महापुरुषाचे ह्या महाराष्ट्रामध्ये अपमानस्पद असे वागणूक काही लोक देत आहेत आणि ठराविक महापुरुषाला ह्या ठिकाणी टार्गेट केलं जातं ते देखील आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे